Buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा नगर परिषदेसाठी मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघू शकतो जिल्हा प्रशासनाने नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शहरामध्ये एक पिंक मतदान केंद्र उभारले आहे, म्हणजेच सखी मतदान केंद्र या ठिकाणी उभारलेलं आहे. महिला मतदारांना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी हा जिल्हा प्रशासनाने प्रथमच या ठिकाणी प्रयोग केला दिसते. जे मतदान केंद्र या ठिकाणी सखी मतदान केंद्र उभारले त्या संपूर्ण मतदान केंद्राची जबाबदारी ही केंद्राध्यक्षपासनं जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती उभारलेली, तर पोलीस कर्मचारी सुद्धा या ठिकाणी महिला आहेत. आपण जर पाहिलं तर हे अशा पद्धतीनं ज्यावेळेला जे मतदार येत आहेत या सखी मतदान केंद्रामध्ये त्यांचं स्वागत सुद्धा रांगोळी काढून या ठिकाणी केलेलं आहे. ठिकठिकाणी बलून्स लावलेले आहेत. एकंदरीत पाहिलं तर या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट सुद्धा उभारण्यात आलेला आहे आणि ह्याच्यावरती या सेल्फी पॉईंटवरती लिहिलंय की मी मतदान करणारच, हातभार तक्रारीचा बोटभर उपाय, अशा पद्धतीने ही जी माहिती या ठिकाणी दिली. आणि सकाळपासनं या देऊळगाव राजा नगर परिषदेसाठी मतदानाला सुरुवात झाली. मात्र हा जो सखी मतदान केंद्र आहे हा संपूर्ण मतदारांचं या ठिकाणी आकर्षण ठरलेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर केंद्राध्यक्षापासनं संपूर्ण जे कर्मचारी आहेत मतदान केंद्रावरती हे सखी मतदान केंद्रावरती संपूर्ण महिला कर्मचारी या ठिकाणी आज धुरा सांभाळताना आपल्याला दिसत आहेत आणि हे जे मतदान केंद्र आहे हे एक आकर्षण बनलं आहे. कॅमेरामन नील देशमुखचा गणेश सोळंकी, TV9 Marathi, Deulgaon Raja, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.